श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. प्रत्येक घरात आणि घरातल्या प्रत्येकाला असं वाटतं की माता लक्ष्मी आपल्या घरात असावी, ती कायमस्वरूपी स्थिर असावी. कारण लक्ष्मी ही अतिचंचल आहे. ज्या घरात टापटीपणा, स्वच्छता किंवा भांडण कटकटी होत असेल तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी कधीही स्थिर नसते, त्या ठिकाणी अलक्ष्मी असते. तर माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे. जर ती आली घरात तरी ती लगेच निघून जाते. तर तिला कायमस्वरूपी स्थिर ठेवण्यासाठी किंवा तिचा कायमस्वरूपी अखंड आपल्यावर आशीर्वाद, कृपा मिळावी यासाठी महत्त्वाची सेवा ती म्हणजे Kartik स्वामींचं दर्शन. तर ही अति उच्च कोटीची सेवा आहे आणि या दिवशी Kartik स्वामींचा मंत्रांचा जप केला जातो. तर ही सेवा कधी, केव्हा आणि कशी करायची आहे तर तेच आपण आज video मध्ये बघणार आहोत. तर Kartik स्वामी हे भगवान शंकर व माता पार्वतीचे पुत्र आहेत. तर गणपती बाप्पाचे हे मोठे भाऊ आहे. Kartik स्वामींचे दक्षिण भारतात भरपूर मंदिर आहे, जसं की तमिळनाडूमध्ये प्रत्येक घरोघरी Kartik स्वामींचं पूजन केलं जातं. प्रत्येक ठिकाणी Kartik स्वामींचीच सेवा केली जाते आणि त्यांच्या तिकडे Kartik स्वामींच्या मंदिरात स्त्रियांनाही परमिशन आहे. तर आपल्या भारतामध्ये काही ठिकाणी स्त्रियांना फक्त Kartik Poornima, जी की tripurari Purnima, या दिवशी Kartik स्वामींच्या मंदिरात जाऊ दिलं जातं आणि दर्शन घेऊ दिलं जातं. तर हीच सेवा आहे की Kartik स्वामींच्या मंदिरात आपल्याला जायचं आहे. तर तो दिवस म्हणजे कोणता, तर Kartik पौर्णिमेच्या दिवशी जर कृतिका नक्षत्र आलं तर त्या दिवशी जावं. कधी कधी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी येतं किंवा मग पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी कृतिका नक्षत्र येतं. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरातील सर्वांनी, घरातील लहान मोठ्या थोरांनी आजच्या दिवशी Kartik स्वामींच्या मंदिरात जायचं आहे. तर जाताना एक नारळ, फुलं किंवा हार आणि खडी साखर, थोडासा गोडाचा पदार्थ आणि त्यानंतर तुम्हाला जर पिरामिड, जी की 10 रुपयाच्या नोटेचा पिरामिड बनवून आणि 2 मोरांचे पिसारे घेऊन Kartik स्वामींच्या मंदिरात जायचं. ह्या सर्व गोष्टी Kartik स्वामींच्या चरणावरती ठेवायचं, मनोमन प्रार्थना करायची, आपली जी काही इच्छा आहे ती इच्छा बोलायची आणि त्यामधील त्या मोराच्या पिसाऱ्यामधील एक मोराचा पीस आपल्या घरी घेऊन यायचा आणि जी काही पिरॅमिडची आपण 10 रुपयाची कोरी करकरीत नोट आहे तर पिरॅमिड बनवलेला असेल त्याचा, तर तोही आपल्या घरी घेऊन यायचा आहे आणि तो मंदिरात आपल्या मंदिरात किंवा मग तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुम्ही ते पाकिटामध्ये ठेवू शकता. परंतु या दिवशी Kartik स्वामींचं दर्शन घ्यायचं, त्यांची पूजा करायची आणि Kartik मासे कृतिका नक्षत्रे स्वामी कुर्यात दर्शनम विप्रो सात जन्मे धनाढ्यम हा श्लोक श्री स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोटला होते त्यावेळेस ते नेहमी हा श्लोक म्हणत असत. या श्लोकाचा अर्थ असा होतो की Kartik महिन्यात येणाऱ्या कृतिका नक्षत्रावर जर Kartik स्वामींचे दर्शन घेतले तर तो मनुष्य 7 जन्मापर्यंत धनवान होतो. जेव्हा लक्ष्मी प्राप्त करून घ्यायची असेल ज्याला त्याला, तर त्याने दरवर्षी या मुहूर्तावरती Kartik स्वामींच्या मंदिरात जाऊन पूजा करून दर्शन जर घेतले तर कायमस्वरूपी माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. तर या दिवशी Kartik गायत्री मंत्राचं पठण नक्की करावं. तर साधारण 1 माळ किंवा 11 माळ किंवा तुम्ही साधारण 20 मिनटं केले तरीही चालते, परंतु प्रत्येकाने ही सेवा करावी. तर Kartik गायत्री मंत्र तो म्हणजे ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात हा Kartik गायत्री मंत्र आहे. तर ज्याला शक्य होईल त्याने ही सेवा नक्की करावी, कारण आता येईल ती त्रिपुरा पौर्णिमा ही 5 तारखेला आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीच कृतिका नक्षत्र आलेलं आहे. तर सर्वांनी माता लक्ष्मी प्रसन्न करून घ्यायची असेल तर ही सेवा नक्की करावी. आता Kartik स्वामींचं मंदिर कुठे आहे तर नाशिकलाही आहे आणि मुंबईला जर म्हटलं तर नेरूळ या ठिकाणी Kartik स्वामींचं मंदिर आहे. ज्याने त्याने ज्याला सुचेल तसं दर्शन घ्यावं.
आजचा video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.